नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अखेर आनंदाची बातमी आली आहे. बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलेचे फॉर्म रिजेक्ट झाले आहे म्हणजेच बाद झाले आहे किंवा काही कारणास्तव चुकीचे फॉर्म भरण्यात आले आहे, अशा महिलांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्यासाठी शेवटची संधी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तेव्हा सविस्तर जी आर जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेची प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती वेळोवेळी मिळत असते. तर चला जास्त न वेळ घेता शासन जी आर जाणून घेऊया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाअंतर्गत दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर बहिणींनो, या ठिकाणी या जी आर मध्ये हे समजून घ्या, दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून दरमहा दीड हजार रुपये देण्यात आले आहेत. तसेच एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच बहिणींनो, दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये देण्यात सुद्धा आले आहे. तसेच बहिणींनो, आता शासन निर्णय काय आहे ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच बहिणींनो, एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरण्यासाठी शासनाने मुदतवाढ दिली आहे. तर अशा प्रकारे बहिणींनो, या लाडकी बहीण योजनेमध्ये काही कारणास्तव चुकीचे फॉर्म भरण्यात आलेले किंवा रिजेक्ट झालेले फॉर्म तुम्हाला आता एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत केव्हाही नव्याने फॉर्म भरता येणार आहे आणि ही महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, म्हणजेच खुशखबर आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.